नमस्कार मंडळी, IPL चाहत्यांसाठी एक महत्वाची बातमी समोर आली आहे. इंडियन प्रीमियर लीग 2025चं सुधारित वेळापत्रक अधिकृतपणे जाहीर करण्यात आलं आहे. त्यामध्ये काही सामन्यांच्या तारखा व स्थळांमध्ये बदल करण्यात आले असून अंतिम सामना 3 जून रोजी खेळवण्यात येणार आहे. सध्या ही स्पर्धा अत्यंत रंगतदार टप्प्यावर पोहोचली आहे. प्रत्येक सामना निर्णायक ठरत असून प्ले ऑफ मध्ये पोहोचण्यासाठी सर्व संघ आपापल्या ताकदीने झुंज देताना दिसत आहे. या पार्श्वभूमीवर उर्वरित सामने आणि त्यानंतरचे प्ले ऑफचे सामने नेमकं कोणत्या दिवशी, कुठे आणि कोणत्या वेळेला होतील याची अधिकृत माहिती जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमात. 17 मे रोजी शनिवारच्या सायंकाळी 7:30 वाजता बंगळुरूच्या मैदानावर RCB आणि कोलकाता नाईट रायडर्स यांच्यात सामना रंगणार आहे. त्यानंतर 18 मे रोजी रविवारचा डबल हेडर आहे. यावेळी दुपारी 3:30 वाजता राजस्थान रॉयल्सचा सामना पंजाब किंग्स सोबत जयपूरमध्ये होणार आहे आणि त्याच दिवशी सायंकाळी 7:30 वाजता दिल्लीच्या मैदानावर दिल्ली कॅपिटल्स आणि गुजरात टायटन्स आमने सामने येणार आहे. 19 मे रोजी सोमवारच्या सायंकाळी लखनौमध्ये लखनौ सुपर जायंट्सचा सामना सनरायझर्स हैदराबाद सोबत होणार आहे. 20 मे रोजी मंगळवारी दिल्लीच्या मैदानावर चेन्नई सुपर किंग्स आणि राजस्थान रॉयल्स यांच्यात जोरदार टक्कर पाहायला मिळणार आहे. 21 मेला मुंबई इंडियन्स आणि दिल्ली कॅपिटल्स यांच्यातील सामना मुंबईमध्ये होणार आहे. 22 मे रोजी अहमदाबादमध्ये गुजरात टायटन्स आणि लखनौ सुपर जायंट्स आमने सामने असतील. 23 मे रोजी बंगळुरूच्या मैदानावर रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू आणि सनरायझर्स हैदराबाद यांच्यातील सामना अत्यंत महत्वाचा ठरणार आहे. 24 मे रोजी जयपूरमध्ये पंजाब किंग्स आणि दिल्ली कॅपिटल्स यांच्यात संघर्ष होणार आहे. 25 मे रोजी रविवारी पुन्हा एक डबल हेडर असणार आहे. दुपारी 3:30 वाजता अहमदाबादमध्ये गुजरात टायटन्स आणि चेन्नई सुपर किंग्स यांच्यात सामना होईल आणि त्याच दिवशी सायंकाळी 7:30 वाजता दिल्लीच्या मैदानावर सनरायझर्स हैदराबाद आणि कोलकाता नाईट रायडर्स यांच्यात टक्कर रंगणार आहे. 26 मे रोजी लखनौमध्ये पंजाब किंग्स विरुद्ध मुंबई इंडियन्स आणि 27 मे रोजी लखनौमध्ये लखनौ सुपर जायंट्स विरुद्ध रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर यांच्यात सामने हे लीग स्टेजमधील अखेरचे सामने असतील. त्यानंतर प्ले ऑफ फेरीला सुरुवात होईल. 29 मे रोजी गुरुवारी पहिला क्वालिफायर सामना संध्याकाळी 7:30 वाजता होणार आहे. त्यामध्ये लीग स्टेजमध्ये पहिल्या आणि दुसऱ्या स्थानावर असलेल्या दोन संघांमध्ये थेट फायनलमध्ये पोहोचण्यासाठी लढत होईल. 30 मे रोजी शुक्रवारच्या संध्याकाळी 7:30 वाजता एलिमिनेटर सामना रंगेल, जिथे तिसऱ्या आणि चौथ्या स्थानावरील संघ एकमेकांविरुद्ध भिडतील. 1 जून रोजी रविवारच्या संध्याकाळी दुसरा क्वालिफायर सामना होईल. तिथे पहिल्या क्वालिफायर मध्ये पराभूत झालेला संघ आणि एलिमिनेटरचा विजेता संघ यांच्यामध्ये अंतिम फेरीसाठी आपला दावा सादर करण्यासाठी सामना होईल. आणि अखेर IPL 2025चा महत्वाचा आणि सर्वाधिक अपेक्षित असलेला अंतिम सामना 3 जून रोजी मंगळवारच्या संध्याकाळी 7:30 वाजता खेळवला जाणार आहे. हा सामना कोणत्या मैदानावर रंगणार याची अधिकृत माहिती लवकरच जाहीर केली जाणार आहे. स्पर्धा जशी जशी अंतिम टप्प्याकडे सरकत आहे, तसे तसे चाहतेही अधिकच उत्सुक झाले आहेत. कोणता संघ फायनलमध्ये पोहोचणार, कोणता संघ IPL 2025 ची ट्रॉफी उंचवणार हे पाहणे अत्यंत रंजक ठरणार आहे. तर मंडळींनो, तुम्हाला काय वाटतं, यंदा कोणता संघ 2025 ची IPL trophy उचलणार? तुमचे रोखठोक मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यास सबस्क्राईब करा. धन्यवाद.